तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या सुलभभारती मराठी या पाठ्यपुस्तकामधील जो पाठ 20वा आहे, गमतीदार पत्र. गमतीदार म्हणजे मजेदार आहे ना. तर हा गमतीदार पत्र या पाठामधील स्वाध्यायातील असणारे प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण घेऊन हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. तर या पाठ्यपुस्तकामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर बघा, याचा पहिला प्रश्न आहे की पत्र कोणी पाठवले? तर पत्र हे काकांनी पाठवलं होतं. कोणाला पाठवलं? तर पत्र ते मायाला पाठवलं होतं. मायाला पत्र का वाचता आलं नाही? तर बघा, पत्र हे कोरं होतं. कोरं म्हणजे ब्लँक होतं, त्यामुळं मायाला ते पत्र वाचता आलं नाही. मग कोरं पत्र पाहून आश्चर्य वाटणारी कोण होती? तर माया होती. आणि कोरं पत्र वाचण्याची युक्ती, युक्ती म्हणजेच आहे ना शक्कल, आयडिया कोणाला माहीत होती? तर ती मायाची असणारी मैत्रीण रेशमाला माहीत होती. पुढं काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द अशाच प्रकारे लिहायचे आहेत. पत्र, मित्र, सत्र, रात्र, त्रयस्थ, पात्र, त्राण का वात्रट आणि कंत्राट. पुढील बघा, वाक्य वाचा. दारावरची बेल वाजली. काकांनी कोरा कागद कसा बरं पाठवला? रेशमाने पत्र हातात घेतले. अगं, काकांनी कोरं पत्र पाठवलं. ही वाक्य तुम्हाला वाचायची आहे. पुढं बघा, समजून घ्या, वाचा आणि समजून घ्या. वाक्य पूर्ण झाल्यावर बघा या ठिकाणी है ना, याला चिन्ह, हे जे चिन्ह तुम्हाला दिसतंय कंसामध्ये है ना, एक बिंदू दिसतोय, डॉट दिसतोय, तर त्या चिन्हाला मराठीमध्ये पूर्णविराम असं म्हणतात. पुढं बघा, वाक्यात जेव्हा प्रश्न विचारलेला असतो तेव्हा वाक्याच्या शेवटी हे चिन्ह वापरतात. बघा इथं दिलेलं आहे, तर या चिन्हाला प्रश्नचिन्ह असं म्हणतात. त्याचबरोबर वाक्य वाचताना शब्दानंतर थोडं आपण थांबतो. तसेच वाक्यात आलेल्या वस्तू किंवा नावांची यादी वाचताना प्रत्येक शब्दानंतर आपण थोडं थांबतो. त्या शब्दानंतर असं जर चिन्ह आलं है ना, याला तुम्ही कॉमा म्हणता, पण याला मराठीमध्ये या चिन्हाला स्वल्पविराम असे म्हणतात. बघा, लक्षात घ्या. तर वरील वाक्यांमध्ये आपण पूर्णविराम, प्रश्नचिन्ह आणि स्वल्पविराम हे चिन्ह या ठिकाणी पाहिलेले आहे. तर आता खालील वाक्यांमध्ये पूर्णविराम, प्रश्नचिन्ह आणि स्वल्पविराम घाला. या ठिकाणी तुम्हाला वाक्य दिलेली आहेत है ना, तर या ठिकाणी तुम्हाला या तीनही चिन्हांचा वापर करायचा आहे. हे तीन चिन्ह, पूर्णविराम असेल, प्रश्नचिन्ह असेल, स्वल्पविराम असेल, त्यासाठी उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, बघा, मी संगणक सुरू केला. बघा, इथं स्वल्पविराम दिला. मामाचा ईमेल वाचला. इथं वाक्य पूर्ण झालेलं आहे म्हणून पूर्णविराम दिला. काय म्हणतो मामा? बघा, इथं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. कधी येणार आहे तो घरी? बघा, इथं पण प्रश्नचिन्ह आहे, कारण त्या ठिकाणी प्रश्न विचारला आहे, कधी येणार आहे घरी, आईनं विचारलं. इथं वाक्य पूर्ण झालेलं आहे म्हणून पूर्णविराम दिला. मामा 4 दिवसांनी येणार होता, पूर्णविराम. आम्ही आनंदी झालो, पूर्णविराम. तर अशा प्रकारे बघा, रमेश, गीता, अनिता ही नावं आलेली आहेत, गणेश. तर या ठिकाणी स्वल्पविराम दिलेला आहे, कारण बघा रमेश, गीता, अनिता आपण याचं वाचन अशा प्रकारे करतो. बघा, तू जेवण केलंस का? हे ऐकून तुला आनंद झाला का? या ठिकाणी प्रश्नचिन्ह वापरले. मग इथं स्वल्पविराम दिलेले आहेत, इथं दिलेले आहेत आणि शेवटी पूर्णविराम दिलेला आहे. आता वाचा आणि लिहा यासाठी एक तुम्हाला पॅरेग्राफ दिलेला आहे छोटासा, तो वाचायचा आहे आणि आपल्या नोटबुकमध्ये, वहीमध्ये लिहायचा आहे. आता पुढचे प्रश्न बघा. तुमच्याकडे घरपोच पत्र घेऊन कोण येतो? घरपोच म्हणजे आपल्या घरी पोच करण्यासाठी पत्र कोण घेऊन येतो? बघा, एकतर पोस्टमॅन आणि दुसरं म्हणजे कधीकधी कुरिअर बॉयसुद्धा घेऊन येतो. मायाने कोणाचे आभार मानले? तर मायाने पोस्टमनचे आभार मानले, कारण पोस्टमन काका जे होते ते मायाला पत्र द्यायला घरी आले होते, म्हणून त्याचे आभार मानले. मायाला आश्चर्य का वाटलं? आश्चर्य वाटणे म्हणजे नवल वाटणे. तर त्या पत्रामध्ये काहीच लिहिलेलं दिसत नव्हतं, कारण ते पत्र कोरं होतं, म्हणून तिला आश्चर्य वाटलं. काकांनी पत्र लिहिताना कशाचा वापर केला होता? तर काकांनी पत्र लिहिताना लिंबाच्या रसाचा वापर केला होता. म्हणजे जे पत्र मायाला कोरं दिसत होतं, त्याच्यावरती काहीच लिहिलेलं दिसत नव्हतं, तर ते पत्र त्याच्यावरती लिहिलेलं होतं पण ते दिसत नव्हतं. का दिसत नव्हतं? तर त्या पत्रावर लिहिण्यासाठी लिंबाचा रस है ना च्या माध्यमातून लिहिलेलं होतं, म्हणून ते दिसत नव्हतं. मग त्या पत्रातील अक्षरे केव्हा दिसू लागली? तर मेणबत्तीच्या ज्योतीची उष्णता पत्राला मिळताच पत्रातील अक्षरे दिसू लागली. कोण ते सांगा. मायाला पाकिट देणारा कोण होता? पोस्टमॅन होता. आता बघा थोडक्यात उत्तर. पत्रावरील अक्षरं दिसण्यासाठी रेशमाने काय केलं? तर पत्रावरील अक्षरे दिसण्यासाठी रेशमाने त्या कोऱ्या पत्राला एका जळत्या मेणबत्तीवर धरलं आणि त्याची उष्णता त्याला लागताच ती अक्षरे दिसू लागली. का तर ही युक्ती, ही शक्कल मायाला माहीत नव्हती आणि रेशमाला माहीत होती, म्हणून तिनं ही कृती केली. मग मायाला आनंद झाला. तर काकांनी पाठवलेलं का आनंद झाला? तर काकांनी पाठवलेलं पत्र कोरं होतं, त्यावर काही लिहिलेलं दिसत नव्हतं, त्यामुळे मायाला पत्र वाचता आलं नाही. मग रेशमाला तिनं पत्र दाखवलं, तेव्हा तिनं ते पत्र मेणबत्तीवर धरलं आणि त्या उष्णतेनं पत्रातील अक्षरे दिसू लागली आणि ते पत्र तिला वाचता येऊ लागलं, म्हणून मायाला आनंद झाला.
पुढचा प्रश्न आहे, रेशमाने मायाला कोऱ्या पत्राचं गुपित कशा प्रकारे सांगितलं? गुपित म्हणजे काय? रहस्य, है ना. तर लिंबाच्या रसाचा उपयोग करून कागदावर लिहितात. लिहिलेलं सुकल्यावर कागद कोरा दिसतो. तो कागद उष्णतेवर धरल्यास त्यावरील अक्षरं पुन्हा दिसू लागतात आणि आपल्याला ते अक्षरं वाचता येतात. तर रेशमाने मायाला ह्या कोऱ्या पत्राचं गुपित अशा प्रकारे सांगितलं. पाठात आलेले काही शब्द आहेत, है ना. आश्चर्य म्हणजे बघा नवल, गुप्त गोष्ट म्हणजेच गुपित, आभार म्हणजे धन्यवाद, गरमपणा म्हणजे उष्णता, काहीही न लिहिलेला कागद ज्याला आपण कोरा कागद म्हणतो. व्याकरण किंवा भाषा अभ्यासावर असणारे प्रश्न आहेत बघा. समानार्थी शब्द आहेत पाकिट, लिफाफा, धन्यवाद, आभार, हात ज्याला समानार्थी शब्द आहे कर, ज्योत, ज्वाला, उष्णता, उष्मा, गंमत, मजा, आनंद, हर्ष, गुपित, रहस्य, आश्चर्य, नवल. तसेच विरुद्धार्थी शब्द आहेत उघडे, बंद, है ना, आतील, बाहेरील, धरणे, पकडणे, सुकलेले, ओले, ना, आनंद, दुःख, आत बाहेर, उष्णता, गारवा. म्हणजे धरणं आणि पकडणं एकच होईल, तर धरणे इथं सोडणे यायला पाहिजे, चुकून या ठिकाणी पकडणे आलेला शब्द. उष्णता, गारवा, कोऱ्या लिहिलेल्या, एक अनेक, उपयोग, दुरुपयोग. आता वचन बदला बघा, दार दारे, पत्र पत्रे, मेणबत्ती मेणबत्त्या, ज्योत ज्योती, टाळी टाळ्या, गंमत गमती, अक्षर अक्षरे, पाकिट पाकिटे. वरतील हे सगळे शब्द एकवचनी आहेत आणि त्याचं अनेक वचन या ठिकाणी दिलेलं आहे. लिंग बदला, काका काकू किंवा काकी पण म्हणतात, मित्र मैत्रीण, त्याने तिने. पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम या ठिकाणी वापर करायचे आहे. वाक्य या ठिकाणी दिलेली आहेत आणि तुम्हाला है ना या ठिकाणी त्याचं उत्तर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, प्रस्तुत गमतीदार पत्र यामध्ये पाठाचा परिचय जर थोडक्यात पाहायचा झाला तर या पाठात कोऱ्या पत्रामागचे शास्त्रीय कारण रेशमाने मायाला सुंदर रीतीनं म्हणजे सुंदर पद्धतीनं सांगितलेलं आहे. तर याच पाठामध्ये आलेले काही शब्द है ना आणि त्यांचे अर्थ या ठिकाणी मराठीमध्ये आणि त्याचबरोबर इंग्रजीमध्ये पण दिलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही हे शब्द, ज्या शब्दांचा अर्थ तुम्हाला समजला नसेल तर ते शब्द या ठिकाणी पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, है ना. तुमच्या कमेंट्स, तुमचं लाईक आणखीन अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी निश्चितच प्रोत्साहन देत राहतील. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.